नमस्कार मित्रांनो, netbhet डॉट कॉमच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रायव्हेट ब्राउझिंग म्हणजे काय आणि ते कसे वापरावे. बऱ्याचदा आपण जेव्हा इंटरनेट एक्सप्लोरर किंवा chrome किंवा मोझिला ब्राउझर वापरतो तेव्हा आपण ज्या साईट्स पाहत आहोत ते त्या सर्व साईट्सची नोंद ही हिस्ट्रीमध्ये केली जाते. म्हणजे तो तुमचं इंटरनेट वापरून झाल्यानंतर पाहिलं तर हिस्ट्रीमध्ये तुम्ही कोणत्या वेळेला कोणती वेबसाईट पाहिली होती याची कंप्लीट नोंद कम्प्युटरमध्ये असते. त्याचप्रमाणे काही साईट्स असतात ज्या कुकीज डाउनलोड करतात. कुकीज डाउनलोड करतात याचा अर्थ त्यांना पाहायचं असतं की तुम्ही कोणत्या संगणकावरून काम करताय, कोणते त्याच्यामध्ये कोणती ऑपरेटिंग सिस्टम आहे, तुम्ही कोणत्या शहरातून कोणत्या I P ॲड्रेसवरून संगणक पाहत आहात इत्यादी माहिती ते या कुकीच्याद्वारे जमा करतात. गुगल आणि इतरही अनेक साईट्स आहेत ज्या अशी माहिती आपल्याबद्दल गोळा करत असतात. बऱ्याच वेळा असं होतं की ही माहिती आपल्याला कोणत्या साईट्सला द्यायची नसते किंवा आपल्या संगणकावर कुठल्याही प्रकारची हिस्ट्री राहू नये अशी आपली इच्छा असते. यावेळेला वापरण्याचा उपाय म्हणजे प्रायव्हेट ब्राउझिंग. प्रायव्हेट ब्राउझिंगचा अर्थ तुम्ही जेव्हा पण संगणकावर जे काही वा इंटरनेटवर पाहत आहात त्याची कुठेही नोंद नसते, तुमच्या संगणकावरही नसते, त्याचप्रमाणे जे साईट तुम्ही पाहत आहात त्या साईटच्या कुकीजमध्येही नसते. याला म्हणतात प्रायव्हेट ब्राउझिंग. तीन जे मुख्य इंटरनेट ब्राउझर्स आहेत, इंटरनेट एक्सप्लोरर मायक्रोसॉफ्टचा, Google Chrome गुगलचा आणि मोझिला Firefox, या तिन्ही ब्राउझर्सवर आज आपण प्रायव्हेट ब्राउझिंग कसं वापरायचे ते पाहूया. आता आपण पाहूया गुगल क्रोममध्ये प्रायव्हेट ब्राउझिंग कसे वापरायचे ते. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे सेटिंगचा पर्याय दिसेल, त्यामध्ये new incognito window control plus shift plus N या शॉर्टकट कीजमध्ये तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करा. न्यू इनकॉग्निटो विंडोमध्ये तुम्ही पाहाल हा एक नवीन सिम्बॉल आलेला आहे, डिटेक्टिव्हसारखा दिसणारा हा सिम्बॉल आहे. याचाच अर्थ हा प्रायव्हेट ब्र ही विंडो प्रायव्हेट ब्राउझिंगची विंडो आहे. याच्यामध्ये तुम्ही जे काही इंटरनेट वापराल, ज्या साईट्सना व्हिजिट कराल त्याची नोंद तुमच्या संगणकावर कुठेही होणार नाही किंवा त्या साईट्सच्या कुकीजमध्ये कुठेही होणार नाही. तर अशा प्रकारे control plus shift plus N वापरून तुम्ही इनकॉग्निटो विंडो वापरू शकता. आता आपण पाहूया private browsing micro Microsoft Internet एक्सप्लोररमध्ये. Windows internet एक्सप्लोररमध्ये settings पर्याय कुठे दिसला तर त्याखाली असेल किंवा सेफ्टी या ऑप्शन्समध्ये तुम्हाला तो दिसेल. सेफ्टी ऑप्शन्समध्ये इन प्रायव्हेट ब्राउझिंग, फक्त नाव बदललेलं आहे, गुगल त्याला इनकॉग्निटो म्हणते, इंटरनेट एक्सप्लोरर त्याला इन प्रायव्हेट ब्राउझिंग म्हणते आणि शॉर्टकटही बदललेला आहे. Control plus shift plus P हा हा शॉर्टकट लक्षात ठेवणं सोपं आहे कारण पी म्हणजे private. Control plus shift plus P plus P तर आता तुम्ही जेव्हा या प्रायव्हेट ब्राउझिंगवर क्लिक कराल तेव्हा नवीन विंडो ओपन होईल आणि इथे बघा, इथे तुम्हाला दिसेल इन प्रायव्हेट हा सिम्बॉल आलेला आहे. इन प्रायव्हेट सिम्बॉल आल्यानंतर तुम्ही या विंडोमध्ये काहीही वापरा, त्याची नोंद कुठेही होणार नाही. आता आपण पाहूया तिसरा ब्राउझर, तो म्हणजे मॉझिलाचा Firefox. त्यापूर्वी इंटरनेट एक्सप्लोरर बंद करूया. मॉझिला Firefoxमध्ये पुन्हा आपण सेटिंग्जमध्ये जाऊया. सेटिंग्जमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल new private window. New private window म्हणजेच इन्कॉग्निटो मोड किंवा in private mode. New private विंडोवर click करूया आपण. इथे बघा, याचा देखील shortcut control plus shift plus P हाच आहे. नवीन विंडो ओपन झालेली आहे आणि इथे वेगळा सिम्बॉल आलेला आहे हा प्रायव्हेट ब्राउझिंगचा. यामध्ये देखील तुम्ही जेव्हा संगणकावर कोणती साईट वापराल त्याची नोंद कुठेही होणार नाही. प्रायव्हेट ब्राउझिंग आपल्या नेहमीच्या वापरामध्ये खूप उपयोगी ठरते, कारण बऱ्याचशा कंपन्या ह्या तुम तुम्ही जे ज्या साईट्स व्हिजिट करत आहात, ज्या प्रकारची पानं तुम्ही पाहत आहात, त्यानुसार तुम्हाला कोणत्या प्रकारच्या जाहिराती दाखवायच्या ते ठरवत असते. तर तेव्हा ही इन्फॉर्मेशन, ही माहिती कदाचित तो आपल्याला कळत नाही, परंतु आपल्याबद्दल बरीचशी माहिती अशा प्रकारे जमा केली जाते. तेव्हा इन प्रायव्हेट ब्राउझिंग किंवा इन्कॉग्निटो ब्राउझिंग जरूर वापरा, त्यामुळे तुमचा ब्राउझिंग एक्सपिरियन्स सेफ होईल. फक्त यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जर तुमचा संगणक फायरवॉलच्या आड असेल, म्हणजे बऱ्याचशा कंपन्यांचे जर तुम्ही ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी संगणक वापरत असाल तर तो फायरवॉलमधून जातो. फायरवॉल ज्या कम्प्युटरला असते त्यामध्ये तुम्ही इन प्रायव्हेट ब्राउझिंग किंवा इन्कॉग्निटो ब्राउझिंग वापरून फायदा होत नाही. तुम्ही पाहत असलेल्या साईट्सचा साईट्सची नोंद फायरवॉलमध्ये होतच राहते. तर हे फक्त तुमच्या माहितीकरता. जर तुम्ही स घरच्या संगणकावर काम करत असाल बिना फायरवॉलच्या तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. netbhet टी व्हीचे हे ट्युटोरियल तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला अवश्य कळवा आणि नेटभेटच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.